विथ ॲक्शन आहे.
हा, जरा बोलू नका रे.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुल इसकी ए गुलसितां हमारा, हम बुलबुल इसकी ए गुलसितां हमारा. सर्वांना माझा नमस्कार. मी ईशा संपत देवडकर, इयत्ता दुसरी ची विद्यार्थिनी. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. दीडशे वर्षाच्या काळाकुट काळा रात्री नंतर उगवला होता आणि तो म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारताला स्वातंत्र्य मिळाले. नवे नव्हे तर अनेक क्रांतिकारांच्या असीम त्यागातून स्वातंत्र्य मिळवले होते. आज पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन आणि म्हणून मोठ्याने बोला, भारत माता की. भारतातल्या कोणत्याही प्रदेशात आणि जगाच्या कानाकोपऱ्यात प्रवास करू शकतो स्वातंत्र्यामुळे. हव्या त्या शाळेत, हव्या त्या शहरात शिक्षण घेऊ शकतो स्वातंत्र्यामुळे. हवे ते पिकू शकतो आणि योग्य तो मोबदला घेऊन विकूही शकतो स्वातंत्र्यामुळे. देशाच्या सीमा सुरक्षित आहेत आणि आम्ही देशात निवांत जगतो आणि जगतो स्वातंत्र्यामुळे.
अरे बोलू नका रे बाळा.
आरोग्याच्या चांगल्या सुविधा मिळत आहेत स्वातंत्र्यामुळे. स्वतःचं मत मांडू शकतो. एवढेच नव्हे तर देशावर आपल्यावर कुणाची सत्ता असावी हे ठरवण्यासाठी मतदान रूपी ताकद मिळाली स्वातंत्र्यामुळे. आणि याच स्वातंत्र्याची जाणीव तुम्ही आम्ही ठेवली पाहिजे. या स्वातंत्र्यासाठी कुणी आपला बाप, कुणी आपला मुलगा, तर कुणी आपला अख्खं कुटुंब स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात देऊन टाकलं आणि त्यातून फुललेलं हे स्वातंत्र्याचं नंदनवन. त्या राखेची आणि त्या रक्ताची जाणीव ठेवूया आणि महामानवांना वंदन करूया. आणि इथेच माझे मी दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
ईशासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. आणि एक महत्वाची गोष्ट.